नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत होळी याविषयी अतिशय सोपा आणि सुंदर मराठी निबंध. होळी हा भारतातील एक अत्यंत लोकप्रिय सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण 2 दिवसांचा असतो. होळीच्या पहिल्या दिवसाला होलिका दहन केले जाते. या दिवशी होळी पेटवून वाईट गोष्टींचा नाश केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवसाला धुलिवंदन असे म्हणतात. या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात. या सणाला रंगांचा सण असेही म्हणतात. हा सण सर्वांना प्रेम, एकता व आनंदाचा संदेश देतो. होळी हा सण वाईट गोष्टीवर चांगल्या गोष्टींचा विजय होतो याचे प्रतीक आहे. धन्यवाद.